इंद्रायणीचं पसायदान. दिनांक पंधरा सप्टेंबर. विज्ञानाच्या अभियानातलं वृंदावन. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. उत्पादितांशिवाय अभिक्रियाकारकांना अर्थ नसतो. उत्पादितांच्या गतिमान निष्कर्षणासाठी अभिक्रियाकारकांना अभिप्रेरित करण्यासाठी उत्प्रेरकेही आसुसलेली असतात. विज्ञान हे अभिक्रियाकारकांना अभिक्रियान्वित करून उत्पादितात परिणत होणारं शास्त्र आहे. उत्पादितांची निर्मिती हीच अभिक्रियाकारकांची कृतकृत्य इतिकर्तव्यता असते. त्यासाठी अभिक्रियाकारकांमध्ये परस्पर प्रेमाचं रसायन खदखदत असतं. उत्पादितांना शोध असतो विज्ञानातील शोधांचा. ह्या शोधांना शोध असतो विज्ञानातील बोधांचा. विज्ञानातील शोध आणि बोध हे अहर्निश उद्योगाचं फलित असतं. त्यामुळं विज्ञानातील शोधांना आणि बोधांना उद्योगात परिणत व्हायला आवडतं. उद्योगामुळं विज्ञानातल्या शोधांना अर्थ गवसतो, बोधांना अर्थ प्राप्त होतो. अर्थशोध, अर्थबोध आणि अर्थनिष्पत्ती हे विज्ञानाचं इप्सित असतं. विज्ञानाचा हा अर्थपूर्ण औद्योगिक दृष्टिकोन आपल्या देशाला प्रदान केला सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी. देशाच्या औद्योगिकीकरणाच्या अभियानासाठी आवश्यक असलेलं स्थापत्याचं अधिष्ठान हे त्यांच्या प्रयत्नांचं उत्पादित होय. स्थापत्याच्या संदर्भात विश्वेश्वरय्या हे कर्ते सल्लागार होते. नुसती सल्ल्याची कृती न करता कृती सल्ला या वैज्ञानिक संकल्पनेचं अभियान त्यांच्या कृतीतून स्थापित होऊ लागलं. स्थापत्याला आखीवतेचं रेखीव सौंदर्य प्रदान करतानाच स्थापत्याच्या अंतरंगात उसळणारं देखणं वृंदावन त्यांनी बंगलोरच्या वृंदावन गार्डनमध्ये अवतीर्ण केलं. स्थापत्याच्या उद्यमी अभियानात सहभागी झालेले सगळे अभियंते भारतरत्न विश्वेश्वरय्यांबद्दल कमालीचा श्रद्धायुक्त आदर बाळगून असतात. स्थापत्याच्या नवोन्मेषांची कृतिश्रद्धांजली त्यांच्याप्रती अर्पण करत असतात. पंधरा सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिन आपल्या प्रत्येकाचा वाढदिवस समजून अभियंता दिन म्हणून साजरा करत असतात. या उत्सवात सहभागी झालेले सारे भारतीय विज्ञानाच्या अभियानातलं वृंदावन अधिक उद्यमी कसं करता येईल याचा कृतिशोध घेत असतात. पंधरा सप्टेंबर अठराशे एकसष्ट या विश्वेश्वरय्यांच्या जन्मदिनातल्या वृंदावनापुढं नतमस्तक होत असतात.